हॅलो, नमस्कार. मी कविता, Silai Secrets By Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त खांद्यावर चुण्या असलेले बाहीचे कटिंग दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. त्याआधी आपण प्रथम बाहीची मापे समजून घेऊया. बाही लांबी आहे 9.5 इंच, दंडघेर आहे 5.5 इंच आणि माझी बाहीची घडी आहे 7 इंच. चला तर मग पहिले आपण बाहीची लांबीचं माप टाकून घेऊया. बाही लांबी आहे 9.5, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 10.5वरती आपण मार्क करून घ्यायचं आहे. हे पहा 10, या साईडला पण आपण 10.5 इंचावरती मार्क करून घेऊया आणि ही रेषा आपण पट्टीच्या साहाय्याने जोडून घेऊ. बाही लांबी अधिक 1 इंच, 10.5 इंचावरती आपण हे मार्क करून घेतलेलं आहे. आता आपली घडी कितीची आहे? ही 7 इंचाची, 7 इंच. आणि आता आपल्याला हे अंतर इथे 3.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचे आणि या बाजूने सुद्धा आपण 3.5 इंचावरती एक मार्क करून घेऊया आणि इथे एक अशी रेषा ओढून घेऊया. हे पहा, ओके. आता आपल्याला फक्त खांद्यावर चुन्या असलेली बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आपल्याला माझं जे कस्टमर आहे त्याला जास्त चुन्या नको आहेत, वरती थोड्याशाच पाहिजे आहे, जरासा पफ दिसला पाहिजे असं. तर मी त्या चुन्यांसाठी फक्त 3.5 इंचाचं मार्क करणार आहे, 3.5 इंचाच्या चुन्या घेणार आहे. तर पहिलं आपल्याला नॉर्मल बाहीचा आपण जसा शेप देतो तसा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आपण हे घडीचं माप, हे पहा, ही घडी माझी 7 इंचाची, त्याच्यामध्ये मी माझं शिलाई मार्जिन माझं नेहमीप्रमाणे 1.75 इंचाचं मी शिलाई मार्जिन ठेवते, तिथे एक मार्क केलेलं. आणि आता ह्या खालच्या बाजूला दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर दंडघेर आहे माझा 5.5 इंच. हे पहा, हे आहे 5.5 इंचावरती एक मार्क केलं आणि त्याच्यापुढे माझं शिलाई मार्जिन 1.75 इंच, तिथे एक मार्क केलं. तर आता आपण ह्या रेषा अशा जोडून घेऊया. हे पहा, दंडघेराची रेषा आपण जोडून घेतली. हे माझं अंतर फिटिंगसाठी आहे 1.75 इंचाचं. तर आता आपण ह्याचा मध्य करून घेणार आहोत. ह्याच्यावरती रेषेचा मध्य किती आहे, 8.75चा मध्य. आपण मध्य काढण्यासाठी टेप असा फोल्ड करून घेऊया, मग आपल्याला त्याचा मध्य मिळून जाईल, बरोबर. ओके, तर हे अंतर किती आलं आहे आपलं, 4.5 इंच.
ओके, तेच अंतर इथे 4.5 इंचावरती एक मार्क करायचं आहे आणि हा एक बॉक्स आपण म्हणजे ही रेषा ओढून घेऊया, म्हणजे हा झाला बॉक्स तयार आपला. तर आता आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा, नॉर्मल बाहीचा शेप. हे पहा, हा झाला आपला नॉर्मल बाहीचा शेप आपण नेहमी देतो ना तो. हे पहा, आता आपल्याला ह्या चुन्या घ्यायच्यात. ही रेषा आपण वरपर्यंत ओढून घेऊया. ओके, आता चुन्यांसाठी आपण जे एक्स्ट्राचं घेतलेलं आहे तिथून आपल्याला असं कर्व देत देत इथं मिळवत आणायचं आहे. हे पहा, आपल्या या कोण्यामधून आपण हा शेप असा देऊन घेणार आहोत. आता आपण कट करून घेणार आहोत बाई. हे पहा, ओके, आता आपण हे चुन्यांसाठी जे मार्किंग केलं होतं आपण 3.5 इंचावरती, तिथे एक असा नॉच लावून घेऊया, म्हणजे आपल्याला चुन्या घ्यायला सोपं जाईल. आणि अजून एक नॉच इथे आपला नेहमीप्रमाणे फिटिंगचा इथे एक नॉच लावून घेणार आहे मी. ओके, आता समोरच्या मुंड्याला तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येत असेल चुन्या वगैरे अशा मुंड्याच्या तिथं, तर थोडासा हा भाग आपल्याला पुढच्या साईड पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला थोडासा कोरून घ्यायचा आहे, एकदम नॉर्मली असा. ओके, हा झाला पुढच्या मुंड्याचा बाहीचा शेप, एकदम नॉर्मल आपण तो कट करून घेतलेला आहे, बरोबर. आता मी तुम्हाला याचं कपड्यावरती ठेवून कटिंग दाखवते.
त्यासाठी मी कपडा पहिला प्रेस करून घेणार आहे. हे पहा, हे झालं आपलं पेपर कटिंग. फक्त खांद्यावर चुन्या असलेले बाही, त्याच्यासाठी चुन्यांचं अंतर मी हे 3.5 इंच घेतले. तसं 5 इंचाचं जर घेतलं तर अजून छान पफ येतो वरती, खांद्यावरती छान बसतो. पण माझ्या कस्टमरला फक्त थोड्याशा चुन्या पाहिजेत, 4-5 चुन्या अशा, त्याच्यामुळे मी हे अंतर 3.5 इंचाचं घेतलं. तर मी तुम्हाला बाही तयार केल्यानंतर तुम्हाला दाखवेल की पफ किती छान आलेलं आहे. याप्रमाणे फक्त खांद्यावर चुन्या असलेल्या बाहीचं कटिंग आपलं झालेलं आहे. चला तर मग आता आपण कापड कटिंग करूया ब्लाऊज पीसचं. ओके, हे आहे आपलं ब्लाऊज पीस. याला आपण मस्त असं छानपैकी प्रेस करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी आता ही बाही पेपर कटिंग केलेली त्याच्यावर ठेवणार आहे आणि मग कटिंग करून घेते. तर आपल्याला बाहीला थोडासा जोड द्यावा लागेल, तर तो मी जोड जॉईंट द्यायला मी पाठीमागच्या साईडने टाकणार आहे. हे बघा, पाठची साईड कोणती आपली ही वाली, आणि आपण हे बघा हा भाग आपण पुढच्या मुंड्यासाठी कोरलेला होता, म्हणजे एक्स्ट्रा कट करून घेतलेला, बरोबर. आता आपण हे बघा व्यवस्थित असं पेपर ब्लाऊज पीसवर ठेवून घेणार आहोत आणि त्याला आपण पिनअप करून घेणार आहोत, पिन लावून घेणार आहोत. हे पहा, ते एक पिन मी इथे लावणार आहे आणि एक पिन मी इथे वरती लावून घेणार आहे. ओके, हे पहा, पिन लावल्याने आपली बाही कापड कुठेही हलणार नाही. चला तर मग कट करून घेऊया. हे पहा, तर जॉईंट आपल्याला ह्या बाजूला द्यायचा आहे. कापड जॉईंट केल्यानंतर मी तुम्हाला परत हा पेपर त्याच्यावर ठेवून दाखवणार आहे व्यवस्थित आपली घडी. ओके, मी आता थोडंसं असं फिरवून घेते. हे पहा, ओके, आता आपल्याला याचा मध्य काढायचा आहे, इथं नॉच लावून घ्यायचा एक आपल्याला. हे पहा, आता कसं दिसतंय तुम्हाला दाखवते मी जॉईंट कसा द्यायचा आहे तो.
हे पहा, हा असं आपल्याला इथे एवढा जॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि मग आपल्या बाहीचं कटिंग बरोबर होणार. ओके, तर हे झालेलं आहे आपलं बाहीचं कटिंग. आता मी इथे जॉईंट देऊन घेते आणि मग तुम्हाला परत पेपरवरती ठेवून दाखवते. ओके, हे पहा, आता मी बाहीला अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेलं आहे. कापड कमी होतं आपलं दोन्ही साईडला. हे पहा, अशा रीतीने मी जॉईंट करून घेतलं. हे पहा, आता मी एकावर एक ठेवून हे बघा, जोड दिलेली बाजू ही आणि ही असे एकावर एक ठेवायचे व्यवस्थित. हे पहा, त्यावर आपला पेपर ठेवून घ्यायचा. बरोबर. असं आपला पेपर व्यवस्थित त्याच्यावर ठेवून घ्यायचा. तर आपण याला पिन लावून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कटिंग करता येईल, कुठेही कमी जास्त होणार नाही, याची काळजी घ्यायची. म्हणून हे आपण पिन लावून घेऊ. बरोबर. हे पहा, आता मी हे सगळं सारखं करून घेते आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकते. ओके, हे पहा, आता मी असं थोडंसं फिरवून घेते माझ्या साईडला, म्हणजे मला कटिंग करायला सोपं जाईल. हा बाही कटिंगचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून मी जसं कटिंग केले त्याचसारखं कटिंग तुम्हाला सहज करता येईल. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. हे पहा, आता मी इथे एकदम सोपं आहे, फक्त खांद्यावर चुन्या आखलेली बाहीचं कटिंग आपलं झालेलं आहे. बरोबर. हां, एक राहिलं आपले नॉचेस लावून घ्यायचं राहिलं. हे पहा, कुठे कुठे नॉचेस होते आपले ते आपण पाहूया.
आपण नॉचेस द्यायला विसरलो. हे पहा, आपल्या ज्या चुन्या घ्यायच्या आहेत ना ते आणि इकडनं हे पहा इथे. ओके, आता हे आपण मार्क करून घेतलेलं आहे, तिथे आपण नॉच देऊन घेऊया, जेणेकरून आपल्याला चुन्या घ्यायला सोपं जाईल. असं नॉच लावून घेतलं आपण, म्हणजे आपल्याला चुन्या घ्यायला सोपं जाईल. हे पहा. तुम्हाला जर हा विडियो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला पुढचा विडियो कोणत्या ह्याच्या टॉपिकवर पाहिजे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद विडियो पाहिल्याबद्दल.